नमस्कार, SakhiCollection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुंदर अशी Blouse design दाखवणार आहे. आता इथं ब्लाऊजची उंची घेतलेली आहे मी साडेतेरा इंच, म्हणजे एक इंच शिलाई मार्जिनसाठी दिली, चौदा इंच साडेचौदा इंच मार्जिन केली. चाळीस इंचाची छाती आहे म्हणून मी दहा इंच चौथा भाग घेतलेला आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी साडेपाच इंचाचं शोल्डर आणि पावणे सहा इंचाची आर्महोल घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, गळ्याची उंची घ्यायची आहे. आता मी ब्लाऊज पीसचा कापड बाजूला ठेवते आणि इथं आता गळ्याची उंची घेऊयात आपण. अकरा इंचा उंची घेतलेली आहे मी आणि खालच्या साईडला डीपनेक पाहिजे म्हणून मी तीन इंचावर रुंदी घेऊन वरती सव्वा दोन इंचावर रुंदी घेतलेली आहे. आता इथं गळ्याला गोलाकार द्यायचा आहे, असा बॉक्स करून घेते आणि त्यानंतर गळ्याला गोलाकार देते, थोडासा डीप असा आणि थोडासा मटका साईजमध्ये असा गळ्याला आकार दिलेला आहे. आता त्यानंतर आपण काय करूयात, जे ब्लाऊजचं कापड कट केलेलं आहे त्यावरती आता हे गळा पूर्ण आपण जोडून घेऊयात. आता हे जे ब्लाऊजचं कापड आहे ते सरळ ठेवलेलं आहे मी आणि त्यावरती अस्तर ठेवून आता आपल्याला हे अस्तर खालच्या साईडला दुमडून घ्यायचं आहे. आता इथं कटिंग करून आपण छोटे छोटे कट लावून घेऊयात, म्हणजे फोल्ड करायला सोपं जातं. हे बघा, अशा प्रकारे कोणतीही डिझाईन असो असे कट लावून घ्यायचे म्हणजे फोल्ड करायला सोपं जातं. आता इथं मी पूर्ण गळा उलट करून शिवून घेतलेला आहे. आता आपल्याला आतल्या साईडला डिझाईन बनवायची, त्यासाठी हे अस्तर घेतले मी. आता हे अस्तर असं फोल्ड करून ठेवून घेते आणि त्यानंतर आता इथं आपण आखून घेऊयात जी डिझाईन पाहिजे ती डिझाईन.
कोण ये ना.
त्यानंतर आता इथं आपण काय करूयात,
काय ना, कोणता मोबाईल?
ब्लाऊजचे काठ आहेत उरलेले, त्या काठावरती आता हे कापड ठेवून डिझाईन बनवून घेऊयात. आता ह्या काठेवरती मी दोन्ही साईडला शिलाई मारून घेते.
सोमवारी येते ते आलं काका.
मी त्याचं काय काल पडला म्हणे
हा, काल पडला ते. काय डुकरं मागं लागली वाटते ते दुसरं, त्याला वाटतं मलाच लावून दिले ते.
हे बघा, आता हे उरलेले काठ आपण कट करून घेऊयात.
एकीला दोन काढे.
दोन्ही टाकायचे.
आता याला पण कट लावून घ्यायचे
हा कशाला बंद केलं? हा बंद.
आणि आता हे सरळ करून घ्यायचा कपडा.
पण नेट टाकलं.
तुम्ही तुमचा कोणता मेन आहे ते
माझा का?
ते टाकूया त्याच्यात.
ते मी स्क्रू ड्राईव्हच्या साहाय्याने सरळ करून घेते.
ते मग तुम्हाला प्रॉब्लेम जे दोन ते एकच होईल. कोणता वापरता तुम्ही? रिओ थांब.
माझा नंबर आयडिया.
हे बघा, हे पूर्ण मी सरळ करून घेतले. आता दोन्ही साईडला शिलाई मारून घेते. इथं हवं तर तुम्ही थोडीशी साईज मोठी घेऊन लेस पण लावू शकता.
आयडियाचा आणि जिओचं नेट आहे समजा.
हे थोडा कॉपर कलर असल्यामुळे मी यावरती लेस लावलेली नाहीये.
किती किती महिन्यात मारलेले याचं?
एक एक महिन्याचं मारलं.
हे का कोणता टाकायचा?
हे मारलंय पण याच्यात दोनशे एम बी आहे.
दोन्ही टाकू का याच्यामध्ये? मग बघा तुम्ही.
आता हा भाग आपल्या शिवलेला डिझाईन तयार केलेली आतल्या साईडला आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करायची. पहिले ब्लाऊजचा मध्य काढून घेते मी, म्हणजे दोन्ही साईड आपले व्यवस्थित जोडल्या जाईल.
फ्रॅक्चर झालं.
त्यानंतर आता इथं पिनअप करून जोडून घेते पूर्ण.
नसते कुलपाच्या समोर ते कारवार नसते काय, ते इथं थोडंसं हे झालंय, ढिलं झालंय, तुटल्यासारखं, म्हणजे तुटले म्हणजे असं दाखीनं झालंय, लागल्यावर कसं हे होते, ठुसूळ झाल्यासारखं होते तसं. हां, प्लास्टर केलंय, गोळ्या हे दिल्या.
ते मधला भाग पहिले जोडून घेते, म्हणजे दोन्ही भाग जोडायला सोपं जाईल. आणि आता लेस लावून दोन्ही भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहेत.
शांत शांत. थांब रे हो.
आता तो एक भाग आपला डिझाईनचा यामध्ये जोडला गेलेला आहे. आता दुसरा भागही आपल्याला अशाच प्रकारे जोडून घ्यायचा आहे. इथं हवं तर तुम्ही दोन शिलाई मारून घेऊ शकता.
हात करू नको, बस शांत.
आता इथं मधल्या साईडला मी एक फूल बनवून लावते. आता हे कापड घेतलेलं आहे, तर याचा आपण फूल बनवून घेऊयात.
थांब थांब, माग सरक.
तर हे आतल्या भाग आतल्या साईडला हे भाग आपल्याला फोल्ड करून यावरती शिलाई मारून घ्यायची आहे.
आणि हे नॉटच्या सहाय्याने असं फूल पॅक करून घ्यायचं आणि हे फूल आता वरती असं जोडून घ्यायचं. आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.